हाय, Gauri's Kitchenमध्ये सगळ्यांचं स्वागत. आज मी तोंडल्याच्या काचऱ्या करते. त्यासाठी मी कढईत तेल तापत ठेवलं आहे आणि तेल तापल्यानंतर हिंग, मोहरी, कढीपत्त्याची पानं आणि आलं लसूण मिरची पेस्ट टाकायची आहे आणि ही थोडी तेलावर परतून घ्यायची आहे, त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत. यात फोडणीत थोडी कोथिंबीर टाकली आहे मी आणि हे सगळं छान परतून घ्यायचं आहे. आता मी यात एक कांदा उभा चिरलेला टाकते आणि तो पण छान परतून घ्यायचा आहे मऊ होईपर्यंत. झाकण ठेवून कांदा छान शिजवून घ्यायचा आहे. इथे मी तोंडल्याच्या अशा गोल चकत्या करून घेतलेल्या आहेत काचऱ्या. तोंडलीची भाजी अशा प्रकारे केल्याने खूप छान होते. तर आपला कांदा शिजलेला आहे, आपण यात सुके मसाले टाकून घेऊया. यात मी हळद, मिरची पावडर आणि गोडा मसाला टाकते. तुम्ही साठवणीतला कुठलाही मसाला टाकू शकता. कांदा लसूण मसाला किंवा काळा मसाला, कुठलाही मसाला तुम्ही घालू शकता. हे मसाले छान परतून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. मसाले जळू नये म्हणून मी अगदी थोडंसं 1 चमचा पाणी घातलं आहे. आता आपले मसाले छान शिजलेले आहेत फोडणीमध्ये. आता आपण जी तोंडली कापून ठेवलेली ती टाकणार आहोत त्याच्यामध्ये. आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे हे सगळं. आणि आता झाकण ठेवून त्याच्यावर पाणी ठेवायचं आहे आणि 2 ते 3 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. आधी मीठ टाकायचं नाही आहे, आधी फक्त वाफ काढून घ्यायची आहे. एक वाफ आलेली आणि आता ह्यात आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत.
आणि आता हे छान मिक्स करून याला वाफ काढून घ्यायची आहे. तर यात मी गूळ टाकलं आहे, गुळाची पावडर, थोडी आमचूर पावडर टाकली आहे आणि अर्धा चमचा मी दाण्याचं कूट टाकलं आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून ही छान मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. आता 2 ते 3 मिनटं थोडी हाय फ्लेमवरच शिजवायचं आहे. आणि आपली भाजी तयार आहे. सर्व करूया. व्हिडिओ बघितल्याबद्दल thanks. Bye bye.